कालचा किस्सा आहे. काल अलिबागवरनं स्वारगेट ST त्या ठिकाणी येत होती आणि त्या STतला त्या ठिकाणी कंडक्टर दारू पिऊन त्या ठिकाणी तो तिकीटं काढत नव्हता. कोण काय बोललं तर त्याला अर्वाच्य भाषेत बोलत होता. आणि अशी परिस्थिती होती की त्या गाडीमध्ये माझ्या मतदारसंघातला एक मुलगा होता, त्याच्यासोबत त्याची आई होती. त्यानं व्हिडिओ काढला आणि मला पाठवला आणि तो सातत्यानं त्याची भूमिका होती की याला काहीतरी आपण केलं पाहिजे. पण आजची परिस्थिती अशी आहे की तो त्याच्यानंतर दुसरा कंडक्टर त्या ठिकाणी बसला, त्याच्या वतीनं तिकीटं काढायला, हा मात्र दारू पिलेला होता. आता आपण एका बाजूला सार्वजनिक ठिकाणी नियम आहे आणि मग आपली स्वतःची ST सार्वजनिक आहे आणि त्याच्यात जर आपला कर्मचारी सरकारचा जर दारू पिऊन असा वागत असेल तर त्याच्यासाठी देखील भाऊ अशी कुठंतरी आपल्याला कठोर कारवाई करणं अपेक्षित आहे. आज आपण पोलीस स्टेशनच्या बाबतीमध्ये जर निर्णय बघितला, आज आपण कायदा कितीही स्ट्रॉंग केला परंतु पोलिसांना तो कायदा कसा वापरायचा आहे हे त्यांना त्या ठिकाणी पक्क माहिती आहे. आणि अध्यक्ष महोदय, पोलिसांनी ठरवलं तर दारूबंदी होईल, रस्त्याच्या कडेला नव्ह त्या ठिकाणी देवळाच्या बाहेरची चप्पल सुद्धा चोरीला जाणार नाही, परंतु ती पोलिसांची मानसिकता आज दिसत नाही. कारण आहे तर त्या ठिकाणी त्यांच्यावरती अनेक प्रकारचे त्या ठिकाणी दबाव असतात, अनेक प्रकारच्या काही गोष्टी घडतायत, हाताखालचे त्या ठिकाणी एजंट, झिरो एजंट, वसुली. माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी करकंब पोलीस स्टेशन आहे. मी भाऊ त्या APIला 4 वेळा फोन करून सांगितलं, एक जाधववाडी म्हणून साधं गाव आहे, त्या गावात 2 दारूचे धंदे होते, गावातल्यांनी बंद केला, दुसरा बंद करत नव्हता. 4 वेळा सांगून देखील ते धंदा बंद होत नव्हता. नाविलाजानं DYSP साहेबाला सांगून कठोर शब्दात आज रोपळे गावात 15 दारूचे व्यवसाय आहेत. आणि वाईट काय आहे, आपण कशावर चर्चा करतोय तर अंगणवाडीच्या शेजारी दारूचा व्यवसाय, जिल्हा परिषदच्या कंपाऊंडमध्ये त्या ठिकाणी दारूचा व्यवसाय विक्रीचा. आणि मग माझं स्वतःचं गाव आज देगाव आहे, तिथल्या मला काही महिला भेटल्या, त्या महिलांची इच्छा काय आहे तर माझा मुलगा दारू पितो आणि त्या ठिकाणी जेवायला नाही दिलं तर आम्हालाच मारतो, दारू पिऊन पैसे नाही दिले तर आम्हाला मारतो. आणि मग ही जी परिस्थिती भयावह आहे.